Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
लोक लोकसभेच्या वेळेमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतली फडणवीस साहेबांनी आणि साहेबांना सांगितलं की मी या विधानसभेला तुम्हाला तिकीट देतो, असं कार्यकर्ते समोर सांगितलं, परंतु फसवणूक झाली ना साहेबांची आमच्या.
सगळ्यांनी ऐकून घेतलं पाहिजे. एकच माणूस harshavardhan patil.
आता एक पवार साहेबांचं नेतृत्वच महाराष्ट्राला सावरू शकतं, बाकी कुणीही सावरू शकत नाही. एकच असा नेता आहे जागतिक लेवल आपल्या भारतातला, जे महाराष्ट्र एक नंबरला नेऊ शकतो.
विजय होणार, विजय विजय होणार आमच्या मंदिरात. हा.
नमस्कार, मी ओमकार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मागे थोडा साऊंडचा आवाज आहे त्यामुळे मला मोठ्याने बोलावं लागतंय, पण आज मी आता उभा आहे इंदापूरमध्ये आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ज्या इंदापूरच्या कृषी उत्पन्न समितीच्या बाजार समितीच्या मैदानावर ज्या ठिकाणी लोकसभेच्या वेळी देवेंद्र फडणवीसांनी स्वतः येऊन इथल्या सगळ्या इंदापूरकरांना आश्वासन दिलं होतं की हर्षवर्धन पाटलांसहित मी तुमच्या सगळ्यांचं पालकत्व घेतो, त्याच मैदानावर आज हे सगळे लोक जमलेत. आणि कशासाठी तर शरद पवारांच्या पक्षामध्ये, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये harshavardhan patil आता पक्षप्रवेश करतायत. राजकारण किती प्रवाही असतं बघा आणि नेते कसे वाहतात या सगळ्यामध्ये. पण कार्यकर्त्यांचं म्हणणं काय, त्यांच्या समर्थकांचं म्हणणं काय हे जाणून घेण्यासाठी मी इथे आलोय. बाबा कुठून आला, कुठून आला?
Indapur नरटोडीनं. हा
मला सांगा मग, आता आज पक्षप्रवेश होतोय, sharad pawar आहेत, काय वाटतंय?
हा,
sharad pawar येत आहेत, पक्षप्रवेश होणार आहे, तुम्हाला काय वाटतंय?
विजय होणार, विजय विजय होणार आमच्या मंदिरात. हा,
मग मागच्या दोन टर्मला का नाही झाला? मागच्या दोन टर्मला का नाही झाला विजय?
नाही झाला.
काय झाला? का नाही झाला?
काय नाही, काम करीत नाही. हा ऊसाला बिल नाही, काम नाही.
मग आता भाव मिळेल का?
आता भाव दिला तर काय त्याला भाव दिला तितका सगळंच कारखाना मारलं शेतकऱ्याला, काय राव.
कारखाने सगळे आता कारखान्यांचं काय झालंय?
हा, पैसे दिले ते आम्हाला काय काय सत्तावीस सत्तावीस रुपये दिलं, काय दिलं
पैसे नाही दिले, बस,
अजिबात दिलं नाही काय. दिवाळीला सुद्धा काय दिलं नाही. भाव आता तर महिन्याला दोन महिन्याला बिल काढायचं. शंकरराव पाटील पाच महिन्याला बिल काढायचं शेतकऱ्याला, अजिबात.
आता नाही. मला तर सांगा, harshavardhan patil जर निवडून गेले तर तुमची परिस्थिती सुधारेल असं वाटतं का तुम्हाला?
काय आता आम्ही तर ऊस इथं घालीतच नाही, आगरूला घालीला सगळा.
बरं,
नाही तर इथं माझं वीस करायचं चाळीस तीस पस्तीस एकर ऊस आहे माझं. मग काय भाव नाही म्हणल्यावर काय करायचं?
बरोबर, परवडत नाही. बरं मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून पाटलांचे समर्थक आहे?
आमच्या चार पिढ्या पाटील कंपनी, चार पिढ्यापासून आमचे पाटील कंपनी बरोबर संबंध आहे. हा,
मग आता मला सांगा, मागचं दोन टर्म harshavardhan patil निवडून नाही आले, आता तुतारी सोबत गेले तर निवडून येतील का?
निवडून शंभर टक्के शंभर टक्के निवडून येणार. आता पवार साहेबांचे साथ आहे ना.
पण मग तुमचा इतक्या वर्षांचा संघर्ष तर पवारांविरोधातला ना, इतक्या वर्षाची तुमची लढाई राजकीय पवारांच्या विरोधातली ना.
ना आता ती संपली ना, लढाई संपली ना आता. हो, संपली आता लढाई. राजकारणात सगळं माफ असतं ना. हो,
बरं मला सांगा, आता तुम्ही पवारांसोबत जायचा निर्णय घेतलाय, पण harshavardhan patil सारखे हे म्हणत होते की कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे तुतारी घ्यावी, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, तुम्हाला सगळ्यांना असं का वाटलं तुतारी घ्यावी?
कार्यकर्त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती साहेबांनी निर्णय घेतलेला आहे ना. कार्यकर्त्यांच्या जोरावरती साहेबांनी निर्णय घेतलेला आहे.
हो का?
हो.
पण तुम्हाला सगळ्यांना असं का वाटतं की तुतारी घेतली पाहिजे?
आता एक पवार साहेबांचं नेतृत्वच महाराष्ट्राला सावरू शकतं, बाकी कुणीही सावरू शकत नाही. एकच असा नेता आहे जागतिक लेवल आपल्या भारतातला की महाराष्ट्र एक नंबरला नेऊ शकतो.
मला सांगा, बघा मागच्या वेळी याच मैदानात तुम्ही लोकसभेवेळी आला होता का जेव्हा देवेंद्र फडणवीस होता? फडणवीस असं म्हणाले की तुमच्या सगळ्यांचं पालकत्व ते घेतायत, मग काय झालं?
नाही नाही, पवार साहेबांशिवाय कोणी सावरू शकत नाही.
फडणवीस नाही सावरू शकत का?
नाही नाही, फक्त त्यांनी सुद्धा शब्द पाळला नाही. खासदारकीच्या वेळेस दिला होता शब्द साहेबांना, पण त्यांनी बी पाळला नाही. त्यामुळं कार्यकर्त्यांचा जसा जोर आहे, मागणी आहे की पवार साहेबांकडे जाऊन आपण तुतारी घेऊन आमदार की नाही मंत्री सुद्धा होऊ शकतो, एवढं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे जोरदार.
बरं, पण फडणवीस मला आठवतंय मी इथंच उभा होतो या मैदानावर, फडणवीस म्हटले की हर्षवर्धन पाटलांसह त्यांच्या सगळ्या पक्षातील समर्थकांचं मी पालकत्व घेतो, मग त्याचं काय झालं?
तसं तर काही दिसून आलेलं नाही. नाही, आमच्या साहेबांनाच काही न्याय मिळाला नाही ना अजून.
तुम्हाला तरी काय मिळालं का?
आम्हाला मिळाला ना.
काय मिळालं?
नाही ना, आमचं कारखाना ही व्यवस्थित चालू आहे, सगळं चालू आहे. आम्हाला साहेबांकडून न्याय मिळतो, आमच्या harshavardhan patil साहेबांकडून. आणि harshavardhan patil साहेब जो पक्षात जातील ते आम्हाला मान्य आहे आणि साहेबांकडे जावं असं आमचं पण म्हणणं आहे.
बरं आता एक सांगा मला, तुम्ही कुठून आला? कुठून आला?
हा?
कुठून आला? कुठून आला?
गलंडवाडी नंबर एक.
मला सांगा, दोन टर्म झाले harshavardhan patil इथे विधानसभेला पडत आहेत, बरोबर? असं असताना भाजपने हर्षवर्धन पाटलांना नक्की काय दिलं असं तुम्हाला वाटतं ह्या गोष्टी सगळ्या सोडून?
याविषयी काय मला बोलता येणार नाही. नाही.
भरपूर लोक जमली आहेत, आवाज येतोय सगळ्या स्पीकर्सचा आणि गर्दी आहे सगळीकडे. आपण जर आणखी काही लोकांना विचारू त्यांचं काय आहे सगळ्यामध्ये म्हणणं. मित्रा, कुठून कुठून आला तुम्ही?
बावडा बावडा.
बावड्यावर. किती वर्ष आले आता हर्षवर्धन पाटलाच्या पाठीशी?
आमची तिसरी चौथी पिढी आहे harshavardhan patil साहेब, चौथी पिढी आहे आमची, ती कायम एकनिष्ठ.
चौथी पिढी. आता मला सांग की दोन टर्म झाले हर्षवर्धन पाटलांचा पराभव झाला, मग इतके सगळे कार्यकर्ते असताना, एवढं सगळं असताना नक्की घडलं काय इथं?
घडलं काय, आम्हाला प्रत्येक वेळेस फसवणूक झाली आमची. आमच्या नेत्याला अं, आमच्या नेत्याचा अं, पुढे येऊ दिलं नाही, आमच्या नेत्याला अं, हे केलं नाही, पुढे संधी दिली नाही. आजपर्यंत स- एवढं वर्ष झाले एकही कार्यकर्ता साहेबांच्या पाठीमागणं हल्लेला नाही.
अहो पण तुमचं सगळ्यांचं पालकत्व देवेंद्र फडणवीसांनी घेतलं होतं की इथं आश्वासन दिलं तुम्हाला?
आश्वासन दिलं होतं, याच ठिकाणी सभा झाली होती, तरी पण अं, आम्ही साहेबांची वाट बघितली आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा निर्णय झाला, साहेब आपल्याला निर्णय घ्यावा लागेल.
बरं मला सांगा, मी त्यांना पण विचारलं, कार्यकर्त्यांना असं का वाटतं की तुतारी हातात घेतली पाहिजे? नाही, असं का वाटलं की आपण तुतारीच घेतली पाहिजे हातात बाबा?
कारण स- पवार साहेब एवढे जा- पवार साहेबांसारखा नेता हर्षवर्धन पाटलां पाटलांसोबत येतात म्हटल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचं एकमत झालं, आपण तुतारी हातात घ्यावी.
आता गंमत बघा, तुम्ही इतके वर्ष दत्ता मामाच्या विरोधात काम केलं, बरोबर ना? ते तर शरद पवारांसोबत होते, ते तर शरद पवारांसोबत होते ना,
नाही नाही, sharad pawar सा- पवार साहेबांसोबत असले तरी कधी असं जाणवून आलं नाही की ते sharad pawar साहेबांसोबत आहेत असल्याचं.
असं वाटलं नाही तुम्हाला? पण
अजिबात नाही. आम्ही एकनिष्ठ, आम्ही harshavardhan patil साहेबांचा जो आदेश असेल तो आम्ही आजपर्यंत पाळलेला आहे आणि इथून पुढे पण पाळणारच आहे.
त्यांचं म्हणणं, त्यांचे स्थानिक आमदार जे दत्ता मामा भरणे दोन टर्म निवडून आले, ते काय पवार साहेबांसोबत होते असं त्यांना कधी वाटलं नाही. काका नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नरोटवाडी.
बरं, आता किती वर्ष किती वर्ष झाले तुम्ही इथे हर्षवर्धन पाटलांच्या पाठीशी?
मी जेव्हा भाव होता ना त्या टायमाला त्यांच्याच पाठीशीतून, आता भाव बारका ना त्यांच्याच पाठीशी आहे.
बापरे,
हा, हर्षवर्धन पाटलांच्या.
का हो असं का?
असं म्हणजे नेतृत्व खंबीर आहे.
पण मग खंबीर नेतृत्व असताना दोन टर्मला त्यांना आमदारकी सोडावी लागली.
आता बघा, हे लोकांचं हे मत असत, हे माझ्या मतावर नसतं, सगळ्यांनी ऐकून घेतलं पाहिजे. एकच माणूस harshavardhan patil.
पण मग दोन टर्म तर तुमच्याकडे दत्ता मामा भरणे निवडून आले.
किती मतांनी पडला हे? दोन अडीच हजार मतांनी पडला. त्याला पडलं म्हणतात का? माग आहेच की. हा, माग आहेच ना मतदान. आता ह्या बारीने तुम्हाला सांगतो, वीस एक हजारांनी निवडून येणार. हा, वीस एक हजारांनी.
किती किती एवढं वन साइड?
हा हा, बघा तुम्ही.
मला सांगा, भाजपने समजा तिकीट दिलं असतं इकडून, समजा भाजपने तिकीट दिलं असतं आणि दत्ता मामा नसते तर आले असते का निवडून का नाही?
भाजपने तिकीट दिलं असतं तर harshavardhan patil आलं नसतं.
काय बोलता, असं कसं काय?
हो, आता पहिलं नव्हतं तिकीट नाही. ही शरद पवारामुळं खंबर नेतृत्व आहे शरद पवाराचं.
पण आता इतके वर्ष तुम्ही पवारांचे जे इथले आहेत दत्ता भरणे त्यांच्या विरोधात काम केलं ना?
शरद पवाराचं आलतं ना नेतृत्व. रोपट इंदापूर तालुक्यात कुणाचं रोपट आलत? शरद पवाराचं आलत. हा, आणि आता बी शरद पवाराच येणार.
पण मग सुप्रिया सुळेंना इथं मत तर कमी पडायची ना?
का का पडली आता आली की निवडून?
नाही, नाही, यावेळी आली, मागच्या वेळी दोन टर्मला.
का पडली? इंदापूर तालुक्यात एक्केचाळीस हजार मताचं लीड आहे हिला. हा हा.
नमस्कार नमस्कार, तुम्ही कुठं आला?
आम्ही बाबळगावचे, इंदापूर तालुक्यातील बाबळगाव. हा हा.
मला सांगा, बघा आता इथं इथं बसतो एक मिनिट. मला सांगा आता इतके वर्ष तुम्ही इथे शरद पवारांच्या म्हणजे राष्ट्रवादीच्या विरोधात काम केलेलं आहे, बरोबर की नाही? हर्षवर्धन पाटलांचा संघर्ष कायम दादांसोबत राहिला. मग हे सगळं झाल्यानंतर आज कार्यकर्त्यांना काय वाटतं की sharad pawar हे तारणहार असू शकतात?
sharad pawar हे शेतकऱ्याचे नेते आहेत. शरद पवारांनी महाराष्ट्राची उभारणी केली आणि त्यामध्ये harshavardhan patil काँग्रेस पक्षामध्ये असताना त्यांच्याबरोबर हर्षवर्धन पाटलांनी सहकार मंत्री म्हणून काम केलं आणि अतिशय जोमानं या ठिकाणी कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील यांनी सुद्धा केलं आणि त्याच धर्तीवर आज harshavardhan patil सुद्धा काम करू शकतात इथं. आणि बीजेपी मध्ये गेल्यानंतर हर्षवर्धन पाटलांची जी गळचेपी झाली त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटलाला दोन दोन विधानसभा गप्प बसावं लागलं आणि ह्याला कारण मूळ म्हणजे अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवार अजितदादा पवार साहेबांनी सगळ्या बाजू सगळ्या बाजूनं harshavardhan patil साहेबांची कोंडी केली गेली आणि त्यांच्या कारखान्यावर कारखान्याला कर्ज मिळवू दिलं नाही.
कसं काय कसं काय?
शैक्षणिक संस्था जेवढ्या संस्था आहेत त्यांच्या तेवढ्या संस्था त्यांनी धोक्यात आणल्या गेल्या. त्याच्यामुळं harshavardhan patil एक विरोधक म्हणून अजितदादांना अजितदादा पाहतात, एक विरोधक म्हणून पाहतात. म्हणून आमच्या तालुक्यातल्या जनतेनं पवार साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचं harshavardhan patil साहेबांना याला सांगितलं आणि त्यानुसार harshavardhan patil साहेबांचा जाहीर प्रवेश आहे. हर्षवर्धन
बरं, आता आता एक एक महत्वाचं सांगा बघा, राजकारण प्रवाही असतं, कोणी कोणत्या पक्षात जावा त्या त्याने त्याचा निर्णय. पण harshavardhan patil एक गोष्ट सारखे सांगत होते, आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं तुतारी हातात घ्यावी. माझं आता असं म्हणणं आहे की कार्यकर्ते इतके वर्ष तुतारी म्हणजे राष्ट्रवादीच्या विरोधात काम करत होते ना, आता कसं काय जुळवून घ्यायचं मग?
पण हर्षवर्धन पाटलांनी आतापर्यंतच्या ज्या सुप्रिया सुळेंच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत खासदारकीच्या, त्या खासदारकीच्या निवडणुकीला सुप्रिया सुळेला सहकार्यच केलेलं आहे harshavardhan patil साहेबांनी, पवार साहेबांना सहकार्यच केलेलं आहे.
मग फडणवीसांना भाजपला नाही केलं का सहकार्य?
आणि नाही, फडणवीसच्या काय गोष्टी ऐकल्या, भाजपला सुद्धा सहकार्य केलं. अजितदादाच्या आता ज्या सुनेत्राताई पवार उभ्या होत्या त्यावेळेला harshavardhan patil साहेबांनी भाजपचं काम केलंच ना.
मतं तर नाही पडली.
नाही, मतं पडली नाही, पण जे पवार साहेबांचं जे अजितदादा पवारांच्या विरोधातलं जे हे होतं षडयंत्र, ते अजितदादा पवारामुळं या तालुक्यातली जनता कायमच harshavardhan patil साहेबांच्या विरोधात अजितदादा काम करत असल्यामुळं ही तालुक्यातली जनता ही सरळ सरळ विरोधात गेली अजित पवार साहेबांच्या.
अजित पवारांच्या विरोधात आहे, शरद पवारांना विरोध नाही.
हो, sharad pawar आंच्या विरोधात कधीच गेलेली नाही. सुप्रिया सुळे साहेबांना, सुप्रिया सुळे ताईंना सहकार्य केलेलंच आहे या जनतेनं.
बरं, आता सांगा एक महत्वाचा, त्याचं कारण असं आहे की बघा, आधी ज्यांच्या विरोधात प्रचार केला, ज्यांच्या विरोधात सगळ्या गोष्टी केल्या, आता त्यांच्यासोबत तर जावं लागतंय. ठीक आहे, अजितदादा असेल, sharad pawar साहेबांचे वेगवेगळे गणित असतील म्हणून तुम्ही निर्णय घेतला असेल, पण या निवडणुकीला आमदार तर बरं दत्ता भरणेच असणार आहेत, बरोबर? इथे असं आता दिसतंय, त्यामुळेच तर harshavardhan patil बाहेर पडले ना, बरोबर? आता देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या शब्दाचं नक्की झालं काय मला विचारायचंय, कारण जसं तुम्ही म्हणताय sharad pawar लोकनेते, तसे भाजपवाले म्हणतात ना देवेंद्र फडणवीस पण लोकनेते.
नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांनी या तालुक्याचं मी हे स्वीकारलेलं आहे, काय म्हणतात त्याला, पालकत्व स्वीकारलेलं आहे असं बोलले होते, परंतु तो शब्द harshavardhan patil साहेबांच्या बाबतीत पाळला गेला नाही.
पालकत्व. काय झालं?
हा, म्हणजे त्यांना लोकसभेमध्ये घेतो म्हणले होते, लो ह्याच्यामध्ये, त्याच्यानंतर विधान परिषदेमध्ये घेते घेतो म्हणले होते. हर्षवर्धन पाटीलला harshavardhan patil हे राज्याचे नेते आहेत, इंदापूर तालुक्याचे नेते नाहीत तर राज्याचे नेते आहेत. त्या नेत्यांची भाजपमध्ये कुचंबना करण्यात आली जाणून बुजून.
जाणून बुजून कोणी केली?
मग कुचंबना करण्यात आली ना, म्हणजे फडणवीसांना नाही, त्या पक्षामध्ये त्या पक्षामध्ये आर एस एसचं वर्चस्व असल्यामुळं हर्षवर्धन पाटलांची त्यांना त्याच्या पद्धतीची वागणूक दिली गेली नाही ना.
जाणून बुजून म्हणजे कोणी? फडणवीसांनी केली. ठीक आहे महाराज, तुम्ही कुठं आला?
आगोदी नंबर दोन.
बरं ऐका, आता हर्षवर्धन पाटलांची कुचंबणा झाली अशी इथे लोक म्हणतायत, बरोबर? पण मग काँग्रेसमध्ये माघारी जाण्याचा पर्याय उपलब्ध होता की?
नाही, आता ज्या पक्षाचं वारं आहे, ज्या पक्षाची लाट आहे,
गो विथ the flow.
हा त्याकडे गेलं पाहिजे. आलं लक्षात? ह्या पक्षाला आपण वारंवार सहकार्य केलेलं आहे, परंतु बा साहेबांच्या बाबतीत तो शब्द पाळला गेला नाही आणि साहेबांवरती सलग तीन वेळा असा अन्याय झालेला आहे, फसवलेला आहे. हो,
फडणवीसांनी.
नाही नाही, ज्यावेळी अजित पवार साहेबांनी फसवलेला आहे, शब्द दिला, हा, आणि फडणवीस साहेबांनी पालकत्व स्वीकारलं होतं, परंतु आता ते ह्याच्यावरती बोलायला तयार नाहीत.
हा हा विषयावरती ही जागा साहेबांना सोडायला पाहिजे होती, त्याच्यामुळे हा पर्याय साहेबांना निवडावा लागला.
लोक लोकसभेच्या वेळेमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतली फडणवीस साहेबांनी आणि साहेबांना सांगितलं की मी या विधानसभेला तुम्हाला तिकीट देतो असं कार्यकर्ते समोर सांगितलं, परंतु फसवणूक झाली ना साहेबांची आमच्या. हो, हे इथं घ्या सर.
बघा, कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या मनात ही भावना आहे की देवेंद्र फडणवीसांनी शब्द पाळलेला नाहीये अजून तरी. त्यामुळे या त्यामुळे या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आताच्या घडीला जो निर्णय घेतलाय तो योग्य घेतलाय, तुतारी सोबत जाणं आवश्यक होतं. तर तर इंदापूरचं राजकारणच कायम अजित पवार विरुद्ध harshavardhan patil असं राहिलेलं आहे. साखर कारखाने असतील, बाजार समिती असतील, सहकाराचं असेल, यामध्ये कायम अजित पवारांनी किंवा हर्षवर्धन पाटलांनी एकमेकांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला आणि आता अजित पवार बाहेर पडलेत तर हीच योग्य संधी असं कार्यकर्त्यांना पण वाटतंय. त्यामुळे फार इंटरेस्टिंग राहणार आहे इंदापूरचं राजकारण. एकतर मराठा आणि धनगर हा फॅक्टर तिथे आहेच, कारण दत्ता भरणे पण स्वतः सगळे यामध्ये आहेत. आणि त्यानंतर आता Indapur थोड्याच वेळात पक्षप्रवेश होईल, स्टेजवरती भाषणांना सुरुवात होते. harshavardhan patil काय म्हणतात की तिकीट त्यांना त्यांच्याऐवजी अंकिता पाटलांना जाते, हे बघणं महत्वाचं आहे. तुम्ही Mumbai Tak बघत राहा, कमेंट करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणे सोबत मी ओंकार वाबळे थेट इंदापूरवरून.